हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
तर आजपासून सुरू होती दिवाळी आणि दिवाळीचा आजचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तर तीच खरेदी करण्यासाठी मी ना मोशीमध्ये गेलेले गावामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान छान असे स्टॉल लागले होते. खूप छान असं वाटत होतं. खूप छान अशा मनमोहक देवींच्या मूर्ती होत्या. तर तुम्हा सर्वांना पहिले तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. तुमची सर्वांची दिवाळी खूप छान हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर जिथे मी गेली होती ना तर तिथे खूप छान अशा पणत्या आलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता सुंदर पणती त्यांनी बनवलेल्या होत्या. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या त्या पणत्या होत्या. नंतर छान असे तोरणसुद्धा होते त्यांच्याकडे, जे की नर्सरीमध्ये होतं हे सर्व. खूप छान असं ना त्यांनी त्या मातीच्या वस्तू बनवलेल्या होत्या. असं बघतानीच ना खरंच खूप छान वाटायचं. तर मी ॲक्च्युली वसुबारस होती, सो गाय घ्यायला गेलेले. हे जे ते किल्ले बनवतात ना तर त्यासाठी ते लागणारे ते सुद्धा होतं त्यात. त्यानंतर आज दिवाळीचा पहिला दिवस, तर मी घेतली होती साफसफाई करायला. ॲक्च्युली साफसफाई अगोदर सर्व झालेली आहे, पण दिवाळी सुरू होती तर थोडीफार आपण केलीही पाहिजे. पहिले झाडू मारून घेतला, तर झाडू तर आपण रोजच मारतो. नंतर थोडीफार मला एखाद्या दोन ठिकाणी जाळी दिसलेली ना तर मग ती काढून घेतली. अजून तीन चार दिवस पण नाही झाले जाळी वगैरे काढून, पण कसं काय होतात काय माहिती. तरी माझ्या आठ दिवसाला मी क्लीन करत असते जाळी वगैरे. नंतर लगे हात चलो बाहेरचं पण लगेच करून घेतलं, जे की बाहेरच्या साईडची चौकट आणि बाहेरचं ते भिंती वगैरे होत्या दरवाजा बाहेरच्या, त्या पण छान अशा झाडूने त्याचे हे काढून घेतले. आणि ते शिवचं चालू होतं मध्ये मध्ये करणं. झाडू मारून झाला आणि शिव उठलेलं होतं तर त्याला दूध तयार करत होते. तर हल्ली ना तो दूध प्यायला खूप नाटकं करतो, सो त्याच्यामध्ये ना थोडंसं अद्रक आणि साखर घालून ते चांगलं उकळून आणि परत थंड करून मला त्याला दूध द्यायला लागतं, तेव्हा कुठं तो दूध पितो. आता इथे मी दूध थंड करून घेते.
आणि एवढे सारे कुटाणे करून मग आम्ही दूध पितो. तरी ते त्याचं दूध प्यायचं काम चालू होतं. नंतर ना मी त्याची ती जी झोळी होती ना त्याचं स्टँड आणि झोळी धुवून घेतली, कारण तीच फक्त बाकी होती धुवायची. हे खरंच खूप उपयोगी पडतं, कारण ते आपण कुठे जर जायचं असं कॅरीसुद्धा करू शकतो आणि फ्लॅट सिस्टीममध्ये तर बेस्ट आहे. त्यानंतर ना डेली रुटीनचे कामं तर कधी संपतच नाही, परत सुरू झालं. पहिलं ब्रशचं जे खोकं होतं ना ते छान असं धुवून घेतलं. ते ब्रश ठेवायचं स्टँड. नंतर बेसिंग धुवून घेतलं. इथे पण शिवचं मध्ये मध्ये सुरूच होतं. आता त्यानंतर ते कॉमन बाथरूम पण धुवून घेतलं. नंतर आले बेडरूमच्या बाथरूममध्ये, तर ते पण बेसिंग छान असं घासून घेतलं. हे दोन बाथरूम असल्याचा खूप मोठा तोटा आहे हा, दोन्हीसुद्धा डेली साफ करायला लागते. त्यानंतर कोमोड छान असं घासून घेतलं. नंतर घेतलं होतं फ्लोअर पुसायला मीठ हळद टाकलं, थोडंसं गोमूत्र पण टाकलं मी. आणि नंतर सर्व घराला मी पोछा मारून घेतला. नंतर जेवण करून घेतलं आणि परत कामाला लागले. तर उंबरठ्याचं लेपन करून घेतलं होतं.
आता हे तर तुम्ही व्हिडिओ जे पहिल्यापासून पाहतात त्यांनी बघितलेला असेल, याचं एक शॉर्ट पण आहे आणि मी एका ब्लॉगमध्ये पण दाखवलं होतं मी उंबरठा लेपन कसं करते. तर पहिले एका वाटीमध्ये हळद घेतली, थोडंसं गोमूत्र टाकलं आणि आपलं जे जे पाणी होतं मिक्स केलं त्यामध्ये. नंतर स्वस्तिक काढून आणि मागे शूचं चालू होतं. आई मला सँडल घालून मला खाली जायचं आहे, आता याला एकट्याला कोण नेणार होतं. नंतर छान असं हळद कुंकू टाकून पूजा करून घेतली. आणि बाहेर जायचं म्हटलं ना तर आम्हाला जे काय म्हणतो आपण, जो मूड असतो ना तो कुठल्या तरी जास्तच लांबच्या लेवलचा असतो, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही आलो होतो विजय सेल्सला, जे कशाला आलो ते तुम्हाला आता समजेलच लगेच. आणि छोटीशी क्लिप जी रेकॉर्ड केलेली. तर मी घेतला होता इथे फोन, तर रेडमीचा नोट फोर्टीन प्रोचा मी हा मोबाईल घेतलेला. नंतर घरी आले, थोडंसं लेटच झालं होतं, दिवे लावून घेतले आणि वासुबारसची पूजा करायला घेतली. तर अशी काहीशी माझी वासुबारसची पूजा मी मांडलेली होती. वासुबारस म्हणजे गाई आणि वासराची पूजा करायची असते, जे की तुम्ही बघू शकता मी अशी काहीशी पूजा मांडलेली होती. नंतर मी गेले होते, शेजारी गाई आहेत तिथे गाईची पूजा करायला आणि ती गाय खरंच एवढी शांत होती आणि जसं आपण फोटोला तिला सांगू लक्ष्मी नाव होतं तिचं, तशी ती रिस्पॉन्स द्यायची. आता तुम्ही बघू शकता तिचं सर्व लक्ष मोबाईलकडे होतं, फोटो काढत होती तिथे. नंतर मी तिची छान अशी पूजा केली आणि तिला गहू खायला दिले. नंतर तिथलच्या ह्या ज्या काकू होत्या ना त्या सर्वांना हळदी कुंकू देत होत्या आणि प्रसाद देत होत्या ज्या कोणी तिथे पूजेसाठी जात होत्या. तर असा काहीसा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
खूप शांत स्वभावाची ती गाय होती आणि त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, कारण इथे जवळपास त्याच गायी आहे आणि सर्वजण त्याच गायींची पूजा करायला जातात.